नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. त्याशिवाय समाजाला काही संदेश वेगळा द्यायचा आहे का?
अ, सर, अ, मागच्या वर्षीपासून मी ब ब- वजन कमी करायचं ठरवलं. जवळ दहा ते पंधरा किलो मी वजन कमी केलं. आरोग्य चांगलं असेल तर तुमचं सगळं काय, पैसे बिशे काय नाही, आरोग्य. माझं आता पायाला एक छोटंसं दुखणं झालं आहे, पण गेल्या सव्वा दीड महिना झाला ते नीट होत नाही आहे. मी खूप प्रयत्न करतो आहे, आताही परत मला व- उद्याही मी परत हे करतो आहे. पण तुमचं आरोग्य तुम्ही नीट ठेवलं पाहिजे. तुम्ही साखर खाल्ली नाही पाहिजे. साखर हे विष आहे. मी प्रत्येकाला सांगतो, साखरेचा काही उपयोग नाही आहे. भात बीट कमी पडले. तुम्ही पूर्वी कसं होतं, गलेलठ्ठ असे असले की असं तसं नाही. आता तुम्ही व्यवस्थित राहायला पाहिजे. कारण का पूर्वी साठ सत्तरच्या पुढं हार्ट अटॅक यायचे, आता पन्नाशीत हार्ट अटॅक येतात, चाळीशीत हार्ट अटॅक येत आहेत. आणि त्याच्याकरता तुम्ही तुमच्या आरोग्याकरता वेळ दिला पाहिजे. त्याच्याकरता योगासनं, प्राणायाम या गोष्टी केल्या पाहिजे. मी म्हणणार नाही सकाळी उठून चाला. मी तर सकाळी उठून कधी चालायला आजपर्यंत माझ्या आयुष्यात गेलो नाही. कारण का मी रात्री कमी जेवतो. लोक रात्रभर जेवतात आणि सकाळी म्हणतात जिरवण्याकरता चालतो. रात्रीच कमी खायचं आणि कॉर्पोरेशनची धन कमी करायची. खाल्लेलं पचलं पाहिजे, पचनी आलं पाहिजे, ते सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि याच्याकरता तुम्ही तुमचं आरोग्य जपा, हा एकच संदेश आहे. आरोग्य असेल तर सर्व आहे. किती पैसे कमवले आणि आरोग्य चांगलं नसेल तर काय, त्या झुंझुनवाल्याचं काय झालं?
बरोबर आहे.
त्याची घंटी वाजली, वर गेला. काय त्या संपत्तीला खायचंय? त्यामुळे आपली कधी घंटी वाजू नये एवढा प्रयत्न करा.
धन्यवाद.